हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे उपवासाची इडली. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार अशी आपण इडली बनवली आहे. बघू शकता किती स्पॉन्जी झाली आहे आणि खूप जाळीदार, खूप मऊ अशी हे उपवासाची इडली आहे. आपण यासोबत चटणी देखील केलेली आहे. अगदी जर उपवास तुम्ही करत नसेल तर हा पदार्थ केला तर नक्की तुम्ही जे उपवास न करणारे पण आहे ते पण उपवास करतील याची मी खात्री देतो. अगदी जाळीदार होणार आहे आणि खायला भन्नाट अशी ही इडली आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप भगर घेतले आहे, म्हणजेच वरईचा तांदूळ छान स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर पाव कप, 1/4 कप आपल्याला इथे साबुदाणा घ्यायचा आहे. मिक्सरला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि जाडसर हे दळलं जातं. त्यानंतर आपण जाडसर दळल्यानंतर त्यामध्ये 1/2 कप आपण दही टाकलं आहे. त्यानंतर थोडं पाणी टाकून हे बॅटर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. फाईन असं वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे वाटून घेतलं आहे आणि एका बाउलमध्ये हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. छान चमचा साहाय्याने याला फेटून घ्यायचं आहे. अगदी हलकं हे करून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनटं हे फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर 10 मिनटं ह्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. छान आपलं जे भगर आहे साबुदाणा तो मुरला जातो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमच आपल्याला खाण्याचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे आणि लगेचच हे फेटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने असं फेटून घ्यायचं आहे, एकाच डायरेक्शनला हे फेटून घ्यायचं. बघू शकता या पद्धतीने सोडा टाकल्यामुळे ते छान हलकं आणि छान आपलं बॅटर फर्मेट होतं. लगेचच आपल्याला हे इडली पात्रात टाकून घ्यायचं आहे. इडली पात्राला तेल लावून घेतलं आहे आणि छान थोडं कमी इडली पात्राच्या एकदम भरून न टाकता थोडं कमी असं बॅटर टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे टाकून घ्यायचं आहे आणि दुसरीकडे मी गॅसवर इडली पात्र ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याला पाण्याला उकळी येईपर्यंत हे स्टीम करून घ्यायचं आहे. छान या पद्धतीने हे सर्व प्लेटमध्ये टाकून घेत आहे आणि लगेच आपल्याला हे इडली स्टँडमध्ये ठेवून घ्यायचं आहे. अगदी उपवासाला पोटभरीचा हा नाश्ता आहे. एकदा नक्की हा नाश्ता ट्राय करा आणि हो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग हे सर्व मी भरून घेतलेलं आहे. छान पाणी उकळलेलं आहे. इडली पात्र ठेवताना पाणी छान गरम असलं पाहिजे किंवा उकळलेलं असलं पाहिजे, त्यामुळे ते छान स्टीम होतात आणि फ्लफीसुद्धा होतात, जाळीदारसुद्धा होतात, मऊसुद्धा होतात. त्यामुळे ही एक काळजी घेऊन घ्यायची आहे. आणि ठेवताना एक इडली पात्र ठेवल्यानंतर दुसरी जे जे छिद्र असतात, जे होल असतात त्यावर दुसरे इडली पात्र ठेवून द्यायचं दुसरं. अशाच पद्धतीने हे इडली पात्र ठेवून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं, जास्तीत जास्त 11 मिनटं किंवा 12 मिनटं हे स्टीम करून घ्यायचं आहे. जास्त 15 मिनटं न वाफवता 10 ते 12 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. त्यासोबत आपण खाण्यासाठी चटणी देखील करणार आहोत. त्यासाठी मी भाजले शेंगदाणे घेतले आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, चवीनुसार साखर घेतलेली आहे, कोथिंबीर टाकली आहे.
हिरवी मिरची घेतली,
त्यानंतर पाव कप आपण दही टाकून घेतलं आहे, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं सरसरीत आपल्या ही चटणी वाटून घ्यायची आहे. छान उपवासाला चालणारी ही आपली चटणी आहे. त्यावर आपण जिऱ्याचा तडका देणार आहोत. जर तुम्ही जिरं खात नसाल तर साध्या तेलाचा पण तडका इथे देऊ शकता. छान आपली चटणी चरचरीत आणि चुरचुरीत आपली चटणी तयार झालेली आहे. चला तर मग चटणी रेडी आहे. खूप टेस्टी ही चटणी लागते. नक्की ही या पद्धतीने चटणी ट्राय करा. चला तर मग दुसरीकडे आपलं जी इडली आहे ती 10 मिनटं किंवा 12 मिनटं वाफवून झालेली आहे. छान जाळी अशी पडली आहे, छान टम्म अशी फुगली देखील आहे. आपण याला काढून घेणार आहोत आणि थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर चमचा हा पाण्यामध्ये डीप करायचा आहे आणि या पद्धतीने हे इडल्या काढून घ्यायच्या आहे. चमचा पाण्यामध्ये डीप केल्यामुळे अगदी सहज हे इडल्या निघल्या जाते आणि कुठेच चिटकत वगैरे नाही. बघू शकता या पद्धतीने अगदी जाळीदार अशी आपली इडली तयार झाली आहे. अशाच पद्धतीने मी हे सर्व इडल्या काढून घेणार आहोत. बघा किती छान झालेले आहे. अगदी जाळीदार अशा इडल्या तयार झालेल्या आहे आणि खायला खूप टेस्टी झाले आहे. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. छान अशा पद्धतीने हे काढून घेत आहे. छान आपली इडली तयार आहे आणि चटणी देखील तयार आहे. खाण्यासाठी ही इडली चटणी तयार झाली आहे. नक्की या रेसिपीचा आनंद घ्या. अगदी सॉफ्ट जाळीदार आपली इडली तयार झाली आहे. बघू शकता या पद्धतीने. बघा खूप सॉफ्ट अशी जाळीदार आपली इडली तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा छानशा एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.